नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा झालेले आहेत आणि बहिणींना आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे मार्च महिन्याचे 1500 रुपयांची. तर आता मार्च महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती कधी जमा केले जाणार आहेत याबाबत एक महत्त्वाची अशी अपडेट सरकारकडून आलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये जमा झाले असतील आणि तुम्ही आता मार्च महिन्याचे 1500 रुपयाची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचे मार्च महिन्याचे 1500 रुपये हे नेमके तुम्हाला कोणत्या तारखेला जमा केले जाणार आहेत, कारण की याबाबत सरकारकडूनच अधिकृतपणे घोषणाही करण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. 100% तुमच्या बँक खात्यावरती मार्च महिन्याचे 1500 रुपये देखील जमा होणार आहेत. तर ते कधी जमा होणार आहेत चला सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी या ठिकाणी आपल्या ट्विटरवरती ट्विट करून या ठिकाणी माहिती दिली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचे पैसे महिलांना सोबत दिले जाणार आहेत. त्यामुळे आता फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये महिलांच्या बँक खात्यावरती जमा झालेले आहेत, परंतु आता मार्च महिन्याचा हप्ता जो काही आहे 1500 रुपये तो आता महिलांना कधी मिळणार आहे याबाबत देखील त्यांच्याकडून एक महत्त्वाची अशी अपडेट देण्यात आलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ज्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आलेले आहेत आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये आलेले नाही आहेत, अशा महिलांसाठी या ठिकाणी मार्च महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार आहेत याबाबत एक महत्त्वाची अशी अपडेट देण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रियाही युद्ध पातळीवरती सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. तर या ठिकाणी जसे की तुम्ही पाहिले मित्रांनो, या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी बहिणींना सांगितले आहे की फेब्रुवारी व मार्च महिन्याचा जो काही सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आहे ती 7 मार्चपासून सुरू झालेली आहे आणि ही प्रक्रिया 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया ही सरकारकडून युद्ध पातळीवरती सुरू आहे. म्हणजेच आता महिलांना फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये तर मिळालेले आहेत, परंतु मार्च महिन्याचे 1500 रुपये जे काही आहेत ते तुम्हाला या ठिकाणी 12 मार्चपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत आणि त्यासाठी सरकारकडून युद्ध पातळीवरती प्रयत्न हे सुरू आहेत. त्यामुळे ज्या महिलांना 1500 रुपये आलेले आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारची काळजी करू नये, त्यांनी निश्चिंत राहावे अशा पद्धतीने या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्यामार्फत सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी कुठल्याही प्रकारे चिंता न करता 12 मार्चपर्यंत वाट बघायची आहे. 12 मार्चच्या अगोदर तुमच्या बँक खात्यावरती फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही महिन्यांचे 3000 रुपये 100% जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो पुढच्या अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.